अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत आज प्रभाग निहाय आरक्षण सोडत संपन्न झाला. एकूण 20 प्रभाग आणि 78 वॉर्डसाठी ही आरक्षण सोडत. दिल्ली स्फोट डॉक्टरांच्या टेरर मॉडेलचा पर्दाफाश. लखनौ, फरीदाबाद, पुलवामामधून 5 डॉक्टर ताब्यात, तर मास्टरमाइंड डॉक्टर उमर स्फोटामध्ये ठार. हरियाणातल्या फरीदाबादमध्ये सापडली दहशतवादाची फॅक्टरी. डॉक्टरांनी घेतलेल्या भाड्याच्या घरात स्फोटकाचा गोडाऊन. 30 ऑक्टोबरला डॉक्टर मुजम्मिलच्या अटकेनंतर टेरर फॅक्टरीचा उलगडा. स्फोट घडवणाऱ्या डॉक्टर उमरचा कारचा प्रवास सीसीटीव्हीतून समोर. दुपारी 3:15 पासून कार लाल किल्ला परिसरामध्ये पार्किंगमध्ये उभी होती. संध्याकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी स्फोट घडवला. केंद्र सरकारने दिल्ली स्फोटाचा तपास एनआयएकडे सोपवला. एनआयएकडून पुरावे जमा, तर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही, पंतप्रधान मोदींचाही इशारा. दिल्ली स्फोटात जैश मोहम्मदचा हात असल्याचा संशय. स्फोटातल्या मृतांची संख्या 12 तर 25 पेक्षा जास्त जण जखमी. Kolhapur च्या नागाळा पार्कमध्ये भर दुपारी बिबट्याचा धुमाकूळ. एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला. अग्निशमन दलाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात यश. इचलकरंजी महानगरपालिकेची आरक्षण सोडत जाहीर. अनुसूचित जातीसाठी 6 नागरिकांचा, मागास प्रवर्गासाठी 17, खुल्या वर्गासाठी 42 जागा तर 33 जागांवर महिला आरक्षण. Kolhapur जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर बाटलीतून पेट्रोल देणे बंद करा, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा इशारा. Mahamedia24 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.